2024च्या मार्च महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी थिएटरमध्ये एक सिनेमा आला आणि आता जून महिना उजाडला तरी अनेक शहरांच्या थिएटरमध्ये सिनेमा ऑलमोस्ट हाऊसफुल होतोय. सिनेमा आहे लापता लेडीज. आमिर खान प्रोडक्शनचा किरण राव दिग्दर्शित हा सिनेमा एवढा गाजला की एकाच वेळी थिएटर आणि OTT दोन्हीकडे प्रेक्षकांची संख्या बेशुमार वाढतीये. एवढंच काय तर मागच्या वर्षीच्या सगळ्यात जास्त कमाई केलेल्या ॲनिमल सिनेमाला मागे टाकत लापता लेडीज OTTवर 17 मिलियन व्ह्यूज मिळवण्यात यशस्वी झालाय. सिनेमागृहात या सिनेमाचे नुकतेच 100 दिवस सुद्धा पूर्ण झाले. असं काय या सिनेमाला जमून गेलंय आणि सिनेमाच्या सक्सेसची नेमकी कारणं काय आहेत, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय LagavBatti. सगळ्यात पहिले थोडक्यात सिनेमाची स्टोरी लाईन समजून घेऊ. सिनेमा आहे जया आणि फूल या दोन नव्या नवरींबद्दल. या दोन नवरी एका ट्रेनमध्ये बसतात आणि इथेच कन्फ्युजन सुरू होतं एका घुंगटमुळे. डोक्यावरचा एक घुंगट या दोन मुलींचं आयुष्य बदलून टाकतो आणि तिथून हा सिनेमा एक स्त्री म्हणून तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न उपस्थित करतो. स्त्री पुरुष यांच्यातली असमानता दाखवताना अनेक सेन्सिटिव्ह मुद्द्यांना हा सिनेमा बोट लावून जातो आणि प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडतो. आता सिनेमा आवडायची कारणं बघितली तर याचा साधेपणा सगळ्यात जास्त भाव खाऊन जातो. सोशल इश्यूवर असलेला सिनेमा म्हटलं की ठरलेले कलाकार, तोच तो साचा, मोनोलॉगचा भडीमार अशा गोष्टी डोळ्यासमोर येतात. त्याने कंटाळा यायची शक्यता जास्त असते. लापता लेडीज फारसा रेंगाळत नाही. या सगळ्याला छेद देत सिनेमा एकाच वेळी सिम्पल बट एंटरटेनिंग आहे. साधी सोपी रिअलिस्टिक गोष्ट आहे. सिनेमामधला विनोद सुद्धा निखळ आहे. सिनेमा एकदम फ्रेश आहे. स्टोरी फार किचकट किंवा भरमसाठ स्टारकास्ट असलेली नाहीये. कसलाही भपका नाहीये. प्रत्येक क्षणाला तुम्हाला सिनेमा हुक करून ठेवतो. सिनेमाचे डायलॉग आणि स्टारकास्ट हा एक वेगळा चर्चेचा विषय. खुद के साथ अकेले खुशी से रहना बहुत मुश्किल है फूल, एक बार सीख लिया तो कोई तुमको तकलीफ नहीं पहुंचा सकता. एवढ्या साध्या डायलॉगमधून सुद्धा बघणाऱ्याला बरंच काही मिळून जाईल याची खात्री मिळते. आणि सिनेमाचे कलाकार सुद्धा तितकेच तगडे आणि प्रॉमिसिंग आहेत. काही कलाकार तर नवे सुद्धा आहेत. जया साकारणारी प्रतिभा रंता, फूलकुमारीचा रोल करणारी नितांशी गोयल, दीपक साकारलेला स्पर्श श्रीवास्तव हे कलाकार, तर पोलिसांच्या भूमिकेत रवी किशन, मंजुमाईचा रोल केलेली मराठी अभिनेत्री छाया कदम इथपर्यंत सगळ्यांनी एकही जागा ठेवलेली नाहीये. उगाच फेमिनिझमचा आव आणून एक वेगळीच आयडिओलॉजी थोपवायचा प्रयत्न वगैरे नाहीये. फेमिनिझम दाखवायला दुसऱ्या जेंडरला कमी लेखायची गरज नाहीये हे मुळात सिनेमा बघून स्पष्ट होतं. आजवर अनेकदा बॉलिवूडमध्ये जेंडर इक्वॅलिटी, फेमिनिझम हे मुद्दे ओव्हर ग्लोरीफाय करून दाखवले गेले. अनेकदा कलाकारांचा अभिनय, डायलॉग यामुळे स्त्री समानता हा मुद्दा खूप सुपरफिशियल वाटायला लागतो. पण लापता लेडीजमध्ये छोट्या छोट्या सीनमधनं फेमिनिझमचा मुद्दा अगदी बोलक्या पद्धतीने दाखवलाय. आता फेमिनिझमचा विषय सुरू झालाच आहे तर बोलून टाकूयात. लापता लेडीज सिनेमा सुद्धा वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सीजमुळे आणखीन प्रसिद्ध झाला.
या सिनेमाची आणि ॲनिमलची एक वैचारिक टक्कर सुद्धा झाली. खरं तर ॲनिमल सिनेमाचा दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगाने किरण रावबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे ही चर्चा सुरू झाली. किरण रावनी 2023मध्ये एका मुलाखतीत बॉलिवूड सिनेमामध्ये दाखवल्या जाणाऱ्या मिसॉजनीबद्दल आपलं मत मांडलं होतं. कबीर सिंग, बाहुबली या सिनेमातले काही सीन हे स्टॉकिंगला प्रवृत्त करणारे आहेत असं त्यात म्हटलं होतं. याला संदीप वांगाने सणसणीत उत्तर देत एका मुलाखतीत आमिर खानच्या खंबे जैसी खडी है या गाण्यामध्ये असलेल्या मिसॉजनीवर बोट ठेवलं. त्यामुळे किरण रावने हा सिनेमा ॲनिमलमधल्या कॉन्ट्रोवर्शियल गोष्टींचं प्रत्युत्तर म्हणून बनवलाय का, अशीही चर्चा सुरू झाली. ॲनिमल हा मागच्या वर्षी आलेला एक ब्लॉकबस्टर सिनेमा. जगभरात तब्बल 917 कोटी कमवलेल्या या ॲक्शन पॅक सिनेमाने तेवढीच टीका सुद्धा सहन केली. टॉक्सिक मॅस्क्युलिनिटी, व्हायलन्सला ग्लॉरिफाय करणारा सिनेमा म्हणून अनेकांना हा सिनेमा पटला नाही, तर सिनेमातल्या रश्मिकाच्या पात्राला ज्या पद्धतीने दाखवलेलं त्यावर सुद्धा सडकून टीका झाली. संदीप रेड्डी वांगाने अनेक मुलाखतीत सिनेमात दाखवलेल्या व्हायलन्सला जस्टिफाय करणारी वक्तव्य केली, फेमिनिझमबद्दल त्याचे मुद्दे मांडले, पण laapataa ladies आल्यावर अनेकांना त्यातला फेमिनिझमचा दृष्टिकोन जास्त जवळचा वाटला. ॲनिमलमध्ये महिलांवरचा हिंसाचार, स्त्रियांविरोधात असलेलं आक्रमक वागणं याला कुठेतरी नॉर्मलाइज केलं जात आहे का, अशी एक शंका प्रेक्षकांकडून व्यक्त केली. आणि कोणताही सिनेमा आवडण्यासाठी त्याला हिंसेची जोड असायलाच हवी आहे का? सिनेमात किळस आणणारे ॲक्शन सीन, रक्तबंबाळ झालेला हिरो, व्यसनं हे असायलाच हवं का, असे प्रश्न सुद्धा उपस्थित केले गेले. फक्त laapataa ladies नाही तर ट्वेल्थ फेल, श्रीकांत असे साध्या सोप्या विषयांवर आधारित सिनेमे प्रेक्षकांना आवडत असताना सिनेमा बनवताना पारडं कथा, पटकथा याकडे झुकतं असावं की भली मोठी स्टार कास्ट, ॲक्शन सीन याकडे, अशी नकळत मतमतांतरं सुद्धा कानावर आली. कमी बजेटचे, साध्या आणि रिअलिस्टिक आशयाचे सिनेमे OTTवर सर्वाधिक व्ह्यूज आणि प्रेम मिळवू शकतात हे लापता लेडीजच्या यशाने सिद्ध केलंय. खरं तर हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर 20 कोटींच्या पुढेही जाऊ शकला नाही, पण OTTवर सिनेमाने 17 मिलियन व्ह्यूजचा आकडा गाठला, तर animal 13.6 मिलियन व्ह्यूज मिळवण्यात यशस्वी झालाय. लापता लेडीजच्या यशाने simplicity is the key to achieve greatness याची आठवण प्रत्येकाला झाली आहे आणि साध्या सोप्या सिनेमांचा ट्रेंड पुन्हा एकदा सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. येत्या काळात अशा आशयाचे कोणकोणते सिनेमे किती यशस्वी होतात ते बघायला आता उत्सुकता वाढतीये. तुम्हाला काय वाटतं, लापता लेडीज सारखे आणखीन कोणते असे सिनेमे आहेत जे साध्या आणि सिम्पल स्टोरीने भरलेले आहेत? आम्हाला कमेंट करून सांगा आणि LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.